हाय हॅलो नमस्कार, मी दीपांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तो घरात मी आज काढली होती साफसफाई, कारण एवढी घाण झाली होती ना घरामध्ये की विचारू नका. किचनच्या खिडकीला विंडो असल्यामुळे आहे ना, हवा आली ना की हवेसकट धूळ पण घरात येते आणि त्या भांड्यावरती बसते. मलाच खूप विचित्र वाटत होतं, म्हणून मी घेतली भांडी घालायला. आणि चारी दिशेला सगळा पसाराच पसारा होता. कुठून सुरुवात करू आणि कुठे शेवट करू हेच मला कळत नव्हतं. फ्रीजवर वगैरे सगळीकडे जिथे तिथे घाणच घाण होती. त्यामुळे घेतली मी सगळी साफसफाई करायला. आणि इथं बघू शकता मांडणी पण मी खाली केली होती. नंतर खूप भूक लागली होती मला, मग तो शिळा भात होता पांढरा, त्याच्यामध्ये तेल मीठ आणि आपला शेजवान फ्राय राईस मसाला टाकला आणि केला फ्राय. मग आता तुम्हाला मी घर साफ केल्यानंतर दाखवते किती चांगलं केलेलं आहे. पण खरंच खूप मेहनत लागते या गोष्टीमागे. एकच दिवस असतो, एक दिवस पण नाही, काही तासाचीच मेहनत असते, पण खूप त्रास होतो, खूप त्रास होतो. आणि मी केले अशा प्रकारे घर आज साफ. तर तुम्ही बघा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कसा सेटअप केला आहे मी तो घराचा. तुमची झाली की नाही साफसफाई? कारण साफसफाईसाठी बोलतात ना, असा कुठला मुहूर्त नसतो. आणि आता काही मी लवकर भांडी घासणार नाही, किती घाण झाली तरी. आता पावसाच्या आधी एकदा घासेल मेमध्ये, बस, त्याच्यानंतर नाही घासणार मी सारखी सारखी, कारण पावसात इथे कंटिन्यू पाऊस असतो कोकण भागामध्ये, त्यामुळे पाऊस कंटिन्यू असल्यामुळे धूळ येण्याची काही संबंधच नसतात घरात.
तुम्हाला व्हिडिओच्या टायटलवरून कळालंच असेल की आज मी घरची साफसफाई केली होती आणि मी एवढी दमले आहे ना भरपूर. ती भांडी दिसायला दिसतात कमी, पण ती कमी नाही आहेत, भरपूर आहेत भांडी. एकात एक एकात एक घालून मी ठेवलेली आहेत, त्यामुळे ती जास्त दिसत नाही, कारण धूळ एवढी प्रचंड बसते ना. आता जो हा टिपॉय आहे ना, तिथेसुद्धा खूप घाण आहे, मी तुम्हाला दाखवते नंतर बॅक बॅक कॅमेराने. आणि मी शक्यतो आता मिनी व्लॉग बंदच केलेले आहेत आणि शॉर्टसुद्धा. जास्त तर मी लाँग व्हिडिओज अपलोड करते चॅनलवरती. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा माझ्या यूट्यूब चॅनलला, प्लीज प्लीज प्लीज. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि कुठले व्हिडिओ पाहिजेत कुठले नाही याचीसुद्धा मला तुम्ही बोललात ना, हे जर हे हे पाहिजे म्हणजे हा व्हिडिओ पाहिजे असं जरी तुम्ही बोललात ना तरी मी सांगेन. आणि आज आम्ही केसांना तेल लावलेलं आहे म्हणून असं खूप असं चप्पी चप्पी वाटत आहेत खूपच. कालच रात्री लावलं आहे. ॲक्च्युली मला आज धुवायचे होते, पण मी आज काही धुणार नाही आहे. उद्या गावी जायचा विचार चालला आहे. जर का गावी जाणार असतील नसतील तरी पण मी उद्या धुणारच आहे.
कारण झाले दोन दिवस होतील ना आज दोन दिवस, म्हणून खूप हेअरफॉल होत होता. मग मी तेल घरीच करते त्याच्यासाठी. सो मला खूप आता फरकसुद्धा पडला आहे. खूप नाही म्हणता येणार, पण वीस टक्के तरी फरक नक्कीच पडला आहे मला केस गळतीपासून. आणि तुम्हाला पण हे तेल बघायचं असेल, कुठलं असेल तर मला नक्कीच सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन मी कसं तेल बनवते आणि कसं नाही. आणि ह्याचा हंड्रेड पर्सेंट इफेक्ट होईल ह्याची मी गॅरंटी देते. आणि कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही आहे, कारण कुठले केमिकल वगैरे आपण यूज करणार नाही आहे. जे काही करणार आहोत ते घरातल्याच सामानाने करणार आहोत. आणि मी मागे माझ माझ्या घराचा होम टूर दाखवलेला, तर ते काही माझं स्वतःचं घर नाही आहे. आम्ही म्हणजे बोलतात ना, एवढं पण आम आमच्याकडे पैसा नाही आहे की घेतली जागा किंवा घेतलं रेडीमेड घर आणि गेलो तिथे राहायला. आम्ही राहतो सध्या भाड्याच्याच रूममध्ये राहतो, आमच्याकडे काही स्वतःचं घर नाही आहे. आणि बघू जेव्हा होईल तेव्हा होईल, जेव्हा देवाला वाटलं आता पाहिजे आम्हाला स्वतःचं घर, त्यालासुद्धा वाटलं देवाला की आपल्याला पाहिजे आता चांगला असा निवारा, तर देव नक्कीच देईल, तोपर्यंत नाही. आमचे पण प्रयत्न चालू आहेत, पण कसं आहे घरचं बघून घर भाडं, लाईट बिल, घरात पण दोघांना म्हणाल तरी खर्च भरपूर लागतो. तेल आलं, मीठ आलं, चटणी आली, डाळ, ह्या त्या गोष्टी येतच राहतात, दूध लागतं परत मग असं. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. घरात मी कशी साफसफाई केली ते बघा. खूप दमले मी, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून तर दिसत असेल मला खूप झोप आलेली आहे. सो चला मग व्हिडिओ इथे स्टॉप करते, भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.